नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिलापी मासा रवा फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हा फ्राय करून दाखवणार आहे. या अगोदर आपण बऱ्याच माशाच्या रेसिपी पाहिल्या आहेत. माशाची रस्सा भाजी, मासा फ्राय, तर वेगवेगळ्या माशांच्या मी रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने रवा मासा फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, एकदम कुरकुरीत आणि खमंग हा मासा फ्राय तयार होतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिलापी मासा फ्राय करण्यासाठी इथे मी चिलापी मासे घेतलेले आहेत. हे मासे मी अख्खे घेतलेले आहे आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि याच्या आतला जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि जो काळपट भाग असतो तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर या माशाला मी मधून मधून कट मारलेले आहेत. कट यासाठी मारायचे कारण आपण याच्यावरून जो मसाला लावतो तो यामध्ये व्यवस्थित गेला पाहिजे आणि चवीला मासा खूप मस्त लागतो. तर इथे मी वरच्या कोटिंगसाठी रवा 1 वाटी घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे वरच्या कोटिंगसाठी वापरणार आहोत आणि रवा आपल्याला कच्चा घ्यायचा आहे, भाजलेला नको. आणि या रव्यामध्ये आपण तिखट आणि मीठ घालणार आहोत. तर आतल्या मसाल्याच्या कोटिंगसाठी आपण साहित्य पाहूया. कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्ट 2 चमचे घेतलेली आहे आणि इथे लिंबाचा रस घेतलेला आहे 2 चमचे, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. प्रथम आपण हे मसाल्यांचं मिश्रण तयार करून घेऊयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, आपण यामध्ये हे मसाले घालून घेऊयात. धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, लसूण आणि आल्याची पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार लाल तिखट. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ. वरच्या कोटिंगमध्ये सुद्धा आपण तिखट आणि मीठ घालणार आहोत, त्यामुळे या मसाल्याच्या प्रमाणानुसार तिखट आणि मीठ घाला. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही थोडीशी घट्ट वाटते, यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालूयात.
हे मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये लिंबाचा रस घालूयात. तर इथे मी 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. साधारण 5 ते 6 माशांचे पीस आहेत, त्यामुळे मी यामध्ये भरपूर वापरते आहे. तर हे मसाल्यांचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण माशांना लावून घेऊयात. तर आपल्याला हा मसाला या माशांच्या वरून व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये आपण ज्या रेषा मारलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा हा मसाला गेला पाहिजे, म्हणजे चवीला मासा आतून सुद्धा खूप चविष्ट लागतो. दोन्ही बाजूला छान हा मसाला लावून घ्या. अशाच पद्धतीने आपण या बाकीच्याही माशांना हा मसाला लावून घेऊया. तर आपला हा सर्व माशांना मसाला लावून झालेला आहे. आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे हा मासा असाच मुरवत ठेवायचा आहे. आता आपण जे वरचं रव्याचं कोटिंग आहे ते तयार करून घेऊयात. 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपलं हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये मासे कोट करून घेऊयात. दोन्ही बाजूला छान हा रवा कोट झाला पाहिजे. व्यवस्थित याला दोन्ही बाजूनी छान लावून घ्या. हे मासे या रव्यामध्ये व्यवस्थित कोट झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता साधारण 5 ते 6 चमचे मी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण हे मासे फ्राय करून घेऊयात.
मंद आचेवरती आपल्याला हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण हे मासे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. दोन्ही बाजूनी छान खरपूस असे आपल्याला हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला हे मासे फ्राय करायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल ठेवली तर आतून मासा शिजणार नाही, त्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला हा मासा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या माशांना मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. आता आपण हे मासे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीचेही फ्राय करून घेऊयात. मस्त असा आपला चिलापी फ्राय तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असा हा चिलापी फ्राय एकदम सोप्या पद्धतीने तयार होतो. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असा हा फ्राय तयार झालेला आहे. एकदम मस्त चविष्ट अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तोंडात घालता क्षणी वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असा हा आपला चिलापी रवा फ्राय तयार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि माझे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.